आत्ताशी आपण अभंगात आलो, आता इथून पुढे कीर्तन चालू झालं. महाराज म्हणतात ज्या सुखाची सगळे जग इच्छा करतंय ना ते सुख देवाशिवाय नाही. बरं, तुमचा अनुभव तोच आहे ना. महाराजांचं शेवटचं प्रमाण सांगतो, विस्तार नाही करणार. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता शिशा क्षीण पावला, माया वेष्टिला जीव माझा. एवढं प्रमाण जरी कळालं तर आपलं कीर्तन लगेच लक्षात येईल. आशा जन्म गेला, जन्म गेला म्हणजे मरून गेला, जन्म गेला म्हणजे मरून गेला. नेला तरी आशा सुखाचं सुख त्याला भेटलं नाही, जन्म गेला तरी सुख भेटलंच नाही. मेल्यावर सुद्धा महाराज लोक त्याला स्मशानभूमीकडे नेताना एका ठिकाणी खाली टेकवतात. कशासाठी?
विसावा.
विसावा. कोणाला?
मेलेल्या.
नेवाशापासून पद्धत चालू झाली बरं की, तुम्ही त्या भागातले ध्यानात ठेवा. सच्चिदानंद बाबापासून विसावा चालू झाला, त्याच्या अगोदर नव्हते. उचलला का डायरेक्ट तिकडे, तिथून पद्धत चालू झाली विसावा. खांदे करायला का मड्याला हा प्रश्न आहे. माझं मत आहे खांदे करायला. मेल्यावर विसावा नाही. मेल्यावर कुठे विसावा राहतो का? अरे आहे तोपर्यंत विसावा नाही, मेल्यावर हा जिवंतपणे म्हणलं पाहिजे, बाबा लय केलं तुम्ही आमच्यासाठी, आता बसा निवांत, काय पाहिजे सांगा, जागेवर भेटेल सगळं काही. याला म्हणता विसावा.
विसावा.
आणि आपण जो देतो तो विसावा पद्धतीप्रमाणे चाललाय. जाऊ द्या, आशा जन्म गेला, जाऊ द्या. पुढचा मुद्दा घ्या. महाराज सांगतात आपलं जन्म देह परमात्म्यानं आपल्याला देवा करताच दिलेला आहे. देव जीवनामध्ये मिळावा हे आपलं पहिलं साध्य आहे. दुर्भाग्य आहे, शेवटपर्यंत कळत नाही. कधी कळत असं म्हणतात पहा, अब तुम कब स्मरोगे, अब तुम कब स्मरोगे राम, परिवार ठुकराता है, बुढ़ापा नजदीक आता है. लक्षात आलं? घरचे कोणी विचारत नाही, बुढ़ापा नजदीक आता है, काय होत नाही. त्यावेळेला माणसाला मंदिराची आठवण येते. तब उस पगले को भगवान की याद आती है. महाराज म्हणतात कळू येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाची वेळी, राहती निराळी रांडा पोरे सकळ. जाण्याचा अगोदर विचार करावा, अगोदर नंतर शेवटच्या काळात त्याचा काही फायदा नाही. बाकी तर मग आहेच आहे. ध्यानात ठेवा. मुद्दा माझा असा आहे, देव जीवनामध्ये मिळावा हे आपलं पहिलं साध्य आहे, बाकी काही नाही. तोपर्यंत जोपर्यंत परमात्मा आपल्या जीवनामध्ये नाही, महाराज सांगतात तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सुख समाधान नाही. एवढं प्रमाण जर महाराष्ट्र शासनाच्या डोक्यात असताना तर मागच्या दोन वर्षाच्या काळात मंदिराला कुलूप लागलं नसतं. पण दुर्भाग्य त्यांना ज्ञानेश्वरी गाथा माहित नाही, हे की नाही? देवाशिवाय सुख नाही आणि देवाशिवाय जर दुःख जाऊ शकत नाही तर जो दुःख घालवणार आहे आणि जो आपल्याला सुख देणार आहे, जो आपल्याला सुखात ठेवणार आहे, तुम्ही त्याला कुलपाच्या आत टाकलं तर करणार कोण? काय भगवान चतुर आहे, ध्यानात ठेवा. विज्ञान त्याच्या पुढे फिकं पडलं ह्या दोन वर्षात का आलं तुम्हाला कळलं तर बरोबर आहे. वैज्ञानिक देश म्हणून जगामध्ये आपल्यापेक्षा अनेकही देश आहे. जपान टेक्नॉलॉजी, अमेरिका वैज्ञानिक देश आहे, प्रगतशील राष्ट्र आहे. पण या दोन वर्षामध्ये त्यांनी सुद्धा महाराज हात टेकवले याच्या पुढे, है की नाही? त्यांनी सुद्धा हात टेकवले. मी एवढ्या करता सांगतोय, विज्ञानाला त्याचा शोध लागला नाही, काही काही बाका लागले. कोरोना, डेल्टा, चुलत भाऊ, सक्का भाऊ लय फायदा केला त्यांनी, मेळ नाही लागला. तसा देवाचाही मेळ लागत नाही. ज्यांनी पाहिला त्यालाही सांगता येत नाही केव्हा कसा आहे, लहान आहे, मोठा आहे, जाड आहे, बारीक आहे, काळा आहे, गोरा आहे. नाही नाही, तसं कोरोना सुद्धा कळलाच नाही केवढा आहे, कसा आहे. उगा आपलं दिलं ते संशोधकांना नाव देऊन टाकलं त्याला, त्याचा शोध नाही लागला मला, ध्यानात ठेवा. हा, पण सांगेल तुम्हाला आनंद वाटेल असं बोलतो. त्याचा शोध नाही लागला. न दिसणारा विषाणू आहे, त्याला मारणारा सुद्धा न दिसणारा देवच होता. पण हे कळालं नाही. तुम्हाला पुढच्या एका मिनिटात सांगतो, कोरोनाच्या काळात भयानक काही काही वाईट घडलं, पण या कोरोनाच्या काळात एक गोष्ट अत्यंत चांगली घडली की इतिहास हजारो वर्ष त्याला कधी विसरणार नाही. अशा घटित घटना सुवर्ण अक्षरांना लिहून ठेवावं अशी घटना कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी वाईट घडल्या, पण एक गोष्ट एवढी चांगली घडली, एवढी चांगली घडली, एवढी चांगली घडली. आपण भाग्यवान आहोत.
काही लोक मेले त्याच्याकरता. दुर्भाग्य त्या लोकांचं, त्यांना राम मंदिर पाहता आलं नाही. ज्या राम मंदिराकरता ते शहीद झाले, आत्मसमर्पण केलं राम भक्तांनी. दुर्भाग्य त्या लोकांचं होतं, त्यांना ते मिळालं नाही. पण आपण भाग्यवान आहोत. या कोरोनाच्या काळामध्ये सगळं जरी वाईट घडलं तरी एक घटना इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहून ठेवा अशी घटना घडली. ऐका मला काय सांगायचंय, आपल्या मनातली भीती गेली कशी गेली कधी, त्याचं उत्तर पुढच्या एका मिनिटात देतो. हे तुम्हालाही सुद्धा कळालं नाही, भगवंताची लीला आहे. हे तुम्हालाही कळालं नाही. आपल्या मनातली भीती गेली कशी आणि गेली कधी, त्याचं उत्तर पुढच्या मिनिटामध्ये देतो. ऐका, महाराज म्हणतात, बाबा या कोरोनाच्या काळात जेवढं वाईट घडलं ना, हजारो पटीने एक घटना या जगातली अत्यंत चांगली घडली. हजारो वर्षापासून राम मंदिर पाकिस्तानात नाही हो, भारतामध्ये अयोध्येमध्ये आहे. तरी सुद्धा पाकिस्तानच्या लोकांनी राम मंदिराला विरोध केला नाही. ती विरोध करणारी आपलीच लोक होती, पण ते काही का असाना, पण एक घटना घडली या कोरोनाच्या काळावर, ज्याचा आनंद आपण टीव्हीवर घरी बसल्या बसल्या घेतला, की जगाच्या बापाचं, देवाच्या बापाची जागा असताना जगाच्या बापाचं मंदिर अयोध्येमध्ये राम मंदिर महाराज या कोरोनाच्या काळामध्ये त्याचा शुभारंभ झाला, त्याचं उद्घाटन झालं. मी तुम्हाला एवढ्या करता सांगितलं, ऐका त्याचा परिणाम काय झाला. माझं मत आहे त्याच दिवशी कोरोनासारखं भयंकर दुःख आपल्या देशातलं निघून गेलं आणि आपल्या मनातली भीती निघून गेली. ही घटना त्या दिवशी घडली असं माझं मत आहे. विठाल म्हणून तेने बिना जीवा सुख माणसाच्या जीवनाला कधी कधी किंमत ठेवा. नदी भरपूर मोठी आहे, पाणी नाही, नदीला किंमत नाही. भलं मोठं झाड आहे पण त्याला फळ नाही, त्या झाडाला किंमत नाही. तसं जीवन सगळं सुंदर आहे, पण आपल्या जीवनात जर देव नसेल तर महाराज सांगतात सुखाची आशा करू नका. आणि दुर्भाग्य आपलं असं आहे, आपण त्याचं सुख पाहतो. नको मोटरसायकल, गाडी असली जरा बरं वाटतंय. हे काय आहे? ही सुखाची अपेक्षा आहे. पण तुम्हाला चांगला अनुभव घ्या. जुन्या काळामध्ये व्यवस्था कुठल्या नव्हत्या, पण आजार नव्हते. काय म्हणणे, आज इथं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक आजारांना परेशान. बरं ते काय आवडतं म्हणून माणसानं घेतलं का? आहे की नाही? आवडतं म्हणून घेतलं का? अगा रोग काय रोगी आवड. आज किती लोक तुम्हाला दाखवू, मग माणसं तर तेच आहे ना, त्याच वंशात आपण जन्माला आलो ना. ज्या बाप आहे, आजा आहे, पंजा आहे, तिथूनच आपण आलो. त्या काळात व्यवस्था नाही, मात्र आपण आजारासारख्या दुःखापासून बाजूला होतो. आज व्यवस्था भरपूर झाल्यात ना, त्याचा परिणाम आहे सगळे लोक महाराज आज कशानं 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 पीडित आहे. त्यातला नंबर एक तुकार आजार, त्याचं नाव शुगर. नंबर एक तुकार.
अत्यंत बेकार. असं मारून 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 मारतो माणसाला. ज्याला झालं त्याला विचार, लय बेकार. त्याला पहिली वॉर्निंग राहते, गोड खायचा नाही, गोड पाहायचा सुद्धा नाही, पाहायचा सुद्धा नाही तिकडं. माझा एक चांगला जवळचा माणूस होता, कधी गेलं का आपल्याला चहा पाणी करायचा, मस्त बोलायचं. तो माणूस मला जे आहे सुद्धा काय आणि म्हणलं याला काय झालं बाबा? मी म्हणलं अ आबा आबा जय काही चुकलं का माझं? एक नाही दोन नाही, नामदेव महाराज एक नाही दोन नाही. म्हणलं आबा अहो आबा अहो आबा काय भानगडी? ते महाराज काही नाही हो, शुगर झाली आपल्याला. आम्ही म्हणलो ते शुगरचा माझा काय संबंध? तो मला तसं नाही, डॉक्टरनं सांगितलं गोड बोलायचं नाही, गोड पाहायचं नाही, गोड खायचं नाही आणि गोड बोलायचं सुद्धा. पाय काय बेकार आहे महाराज, अत्यंत बेकार. दुःख घालवण्याकरता महाराज सांगतात तुम्हाला देवाकडेच यावं लागतं. ऐका, जिथं जिथं आपण सुख पाहण्याचा प्रयत्न करतो तिथं सुख तर भेटणार नाही, पण दुःख मात्र आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्या चरणात
दुखाची जननी, हेरती माई के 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 दुखाची
एवढं प्रमाण मात्र आजच्या दिवशी तरी तुम्हाला खरं वाटत असेल दोघांना, आहे की नाही? एवढं प्रमाण येरती माईके दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसान. आपलं बरं आहे, नाही आधी अंती अवसान. कळलं आता. विठाला विठाला.
असं दोन चरणापर्यंत आलो. एकदा हाताने टाळी वाजवायची, मोठ्या प्रेमानं भजन करायचं. विठोबा रखुमाई. अभंगातल्या एका चरणाचा दुसऱ्या चरणाचा विचार केला असं गृहीत धरून चाला. नेहमीच आपण कीर्तन ऐकत असतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात खऱ्या अर्थानं अविनाश करी आपुले आईशे लावी मना पिशे गोविंदाचे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात मानव देहाला प्राप्त झाल्याच्या नंतर वाटत असेल ना तुम्हाला, मन लावून ऐका, आपल्याला कधी रडायची वेळ आली नाही पाहिजे. एक सूत्र तुम्हाला सांगून देईन, झालं आपलं कीर्तन. आपल्याला कधी रडायची वेळ आली नाही पाहिजे तर ध्यानात ठेवा, त्याच्याकरता दुःख नाही झालं पाहिजे. आणि दुःख तेव्हा होतं माणूस मेलं की माणसाला काय होतं, दुःख होतं. ऐका ना, मग याच्याकरता काय केलं पाहिजे? मेलच नाही पाहिजे, मेलच नाही पाहिजे. मग मेलच नाही पाहिजे याच्याकरता काय केलं पाहिजे? जन्मालाच नाही आलं पाहिजे. लय मोठी सूत्र आहे आता. मग जन्माला जन्माला काय येतो? याचं कारण आहे महाराज, जन्म येणे घडे पातकाचे मुळ, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी, आगा कर्मीचे उरावे. अनेक कारण सांगितलेले आहे जन्माला येण्याच्या पाठीमागं, त्यामुळे माणूस जन्माला येतो. साधू संत महात्मे सांगतायत आम्हाला याची भीतीच नाही का? महाराज म्हणतात आम्ही काय केलं माहितीये का? या सगळ्या गोष्टीचा आम्ही नाश केला. बीज भाजून केलेलाही आम्हा जन्म मरण नाही किंवा न लगे मरावे, ऐसा ठाव दिला देवे. आम्हाला मरायची गरज नाही. ऐका, जन्माला यायची गरज नाही. जर जन्म नसेल तर मरण नसणार आहे, मरण नसणार आहे तर दुःख नसणार आहे, दुःख नसलं तर रडायची पाहिजे येणार नाही. रडतो केव्हा माणूस? झालं कीर्तन. रडतो कधी माणूस?
दुःख.
विनाकारण. आम्ही नामदेव महाराज आम्ही पैठणला संस्थेत असताना पैठणला गंगेवरती दावे व्हायचे. आम्ही जायचो महाराज बरोबर टाळ वाजायला कीर्तनामध्ये. असे लोक रडायचे, मग असं डोकं खराब होईल. ते कीर्तन ऐकून नाही द्यायचे, एवढे रडायचे तरी मोठ्या मोठ्या. एक माणूस असा रडत होता मोठ्यानं, मला असा राग आला. मी गेलो त्याच्याकडे, म्हणलं का हो दादा, जो मेला त्याचं तुमचं किती जवळचं नातं होतं, तुम्ही एवढ्या मोठ्यानं रडू राहिले. तो मला म्हणे महाराज खरं सांगू का, <laughs> जो मेला त्याचं मग काय नातं आहे तेच का ना, म्हणूनच रडू राहिलो.
असं आहे का? विनाकारण कोणी रडतं का? काहीतरी कारण असतं की नाही, म्हणून माणसं रडतात. ऐका, दुःख हे त्याचं कारण आहे. दुःख जावं याकरता देव आहे. आणि विश्वाचा विचार केला तर सगळी दुःखी आहे. कबीर महाराज सांगतात, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, राजा दुखिया प्रजा दुखिया दुखिया घर बैरागी, ब्रह्मा विष्णु शंकर दुखिया, जिन सृष्टि रचाई कबीरा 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 वो नहीं दुखिया जिन मन को जिताए, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नहीं। कबीर महाराज काय एका मिनिटात सांगितलं, अविनाश करी. आता ऐका मग, तुम्ही त्याला आपलंसं करा जो कधी मरत नाही. तुम्ही त्याला आपलंसं करा, त्याला माझं म्हणा जो कधी मरत नाही. आणि असा जर या जगात कोण असेल तर तो देव आहे. महाराज सांगतात भगवान परमात्मा अविनाशी आहे आणि अविनाशी परमात्मा जीवनामध्ये मिळावा याकरता काय केलं पाहिजे? लावी मना पिसे गोविंदाचे, मनाला भगवंताचं पिसं म्हणजे वेड लागावं. झालं आपलं कीर्तन. मनाला वेड लागावं हे अत्यंत महत्वाचं आहे बरं का. काय लागावं ऐकताय? मनाला वेड लागावं. आमचे बाबा फार सुंदर सांगायचे, मनाला वेड लागणं म्हणजे कसं? मना किती आहे? दोन मना असतात, दोन मना असतात. एका मनाने दुसऱ्या मनाला बोध करणे. शांती ब्रह्मनाथ महाराज सांगतात, हाची अनुताप घेऊन सावध काहीतरी बोध करी मना. आता मनाला बोध कोणी करायचा?
तर दुसऱ्या मनाने त्या मनाला बोध करायचा आहे. वाईट मनाचा महाराज नाश करायचा आहे, ऐका ना, आणि एका चांगल्या मनाला सपोर्ट करायचा आहे. याला म्हणतात मनाला भगवंताचं वेड लागणं. लावी मनापिशी गोविंदाची, तो गोबराय देवासाठी वेडे झाली, गोपिका देवासाठी वेड्या झाल्या. जी जी माणसं देवासाठी वेडे झाले देव त्यांच्यासाठी वेडा झाला. हे अत्यंत महत्वाचं आहे. देव सुद्धा ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. भगवान देखील त्यांच्यासाठी वेडा होतो जी देवाकरता वेडे झाले. अशी जी कोणी असतात ज्यांनी देवाला जीवनामध्ये मिळवलं, देवाचं दर्शन ज्यांना झालं, ज्यांनी आयुष्यभर देवदेव केला आणि देवच आपल्या जीवनामध्ये देवच झाला. ऐका ना, देव देव करता करता महाराज सांगतात काय अनुभव आहे तुकोबारायांचा. देव पाहायला गेलो तिथं देवच झालो आणि देहाचं काय झालं, आकाराशी काय ठाव, देह प्रत्यक्ष झाला देव. आता तो देह न राहता तो आता देव झाला. महाराज सांगतात हे सगळं ज्याच्या जीवनामध्ये घडतं ना, तो माणूस मेला तरी सुद्धा त्याचं नाव या जगामध्ये हजारो वर्ष राहत.
तुका म्हणे एक
लोक मरणे
मरण्याची सरे, तुका म्हणे एक मरण्याची सरे,
वा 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 तुका म्हणे एक मरणे सरे
तुका म्हणे उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे,
दुःखाची जनिती.
नाही शेवटच्या चरणात महाराज सांगतात, तुका म्हणे एका मरणाची सरी उत्तम जीवरे कीर्ती मागे. झालं आपलं कीर्तन ऐका. या अभंगाचा सारांश आहे की जीवनामध्ये देव मिळवणं, देवाला आपलंसं करणं, त्याची भेट होणं, असं ज्याचं जीवन आहे त्याचं जीवन अजर अमर राहतं, विसरायचं नाही. शेवटचं वाक्य ऐका, देव आपल्याला कधी विसरत नाही म्हणून आपण त्याला कधी विसरायचं नाही. आपलं कल्याण व्हावं वाटत असेल तर दोन गोष्टीला कधी विसरायचं नाही. एक देव आहे, दुसरं मरण आहे. हा, आपलं कल्याण व्हावं वाटत असेल तर या दोन गोष्टीला कधी विसरायचं नाही. त्यात देव आहे आणि दुसरं मरण आहे. या दोन गोष्टी माणसानं सतत डोक्यात ठेवलं पाहिजे. जो चाहे कल्याण, एक मौत को दुजे भगवान, है की नाही? यांना कधी विसरायचं नाही. आज या परिवाराकरता सांगून जाईन, खऱ्या अर्थानं आपले मायबाप आपल्यासाठी देव आहे. मातृदेव भव, पितृदेव भव यांच्याकरता हा देव आहे आणि यांना कधी विसर होता कामा नये. म्हणूनच आज हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. ऐका ना, जीवनामध्ये महाराज देव नाही का आला तरी चालेल, तो चांगल्या चांगल्याला कळत नाही, तुम्ही डोकं लावू नका. तो चांगल्या चांगल्याला कळा तो नाही का आला तरी चालेल, पण घरामध्ये आपली आई आणि आपला बाप आपल्यासाठी देव आहे. एवढं जरी कळालं ना तर आजचं कीर्तन सार्थक झालं महाराज. लक्षात ठेवा, मायबाप आपल्या खऱ्या अर्थानं आपल्यासाठी देव आहे. देवाची किती घंटी पूजा करा, तुम्हाला आपले आईबाप गेलेले परत भेटणार नाही. पण आम्ही नेहमी सांगत असतो की आपल्या आईवडिलाची पूजा करा, देव भेटल्याशिवाय राहणार नाही. हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. अजूनही भगवान पंढरपूरला विटेवरती विराजमान आहे, केवळ आई वडिलाच्या शिवाय. आणि आज हे कीर्तन का, तर त्यांच्या उपकारातून आपण उत्तीर्ण झालं पाहिजे. काय उपकार माणसावरती असतात सांगायची गरज नाही. नऊ महिने नऊ दिवस आई गर्भात ओझं वागवते, ती नक्की महान आहे. आई नक्कीच महान आहे. पण मी सांगत असतो की पुढच्या नव्वद वर्षाची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतो ना तो महाराज बाप असतो, तो बाप तिच्यापेक्षा हजार पटीनं महान आहे. दुसरं वाक्य ऐका, एखाद्या मुलाच्या विरहामध्ये एखाद्या आईनं आपला प्राण सोडला असं उदाहरण शोधून सापडत नाही. पण एखाद्या बापाच्या मुलाच्या विरहामध्ये माझा मुलगा जर नाही राहिला तर मी आता जगू शकत नाही, असे हजारो उदाहरणं या महाराष्ट्रात आहे. का आपला बा मुलगा गेला म्हणून बापाने सुद्धा प्राण सोडला. त्यातलं पहिलं उदाहरण आहे रामायणात राजा दशरथ. माझा राम जर चौदा वर्षासाठी वनात जात असेल तर हा राजा दशरथ जिवंत राहू शकत नाही. राम राम करता करता त्यानं प्राण सोडला. आणि कृष्ण परमात्म्याला सुद्धा यमुना मैयातून पलीकडे सोडायचं होतं तेव्हा देवकी माता नाही आली पुढं. पुढं आला तो मात्र एक बाप, त्याचं नाव आहे वसुदेव. हे की नाही? मेलो तरी चालेल पण या दुष्टाच्या हातून माझ्या मुलाला जाऊ देणार नाही, याला गोकुळात नेऊन सोडणार. त्याचं नाव बाप आहे. ध्यानात ठेवा, मी एवढ्या करता सांगतोय तुम्हाला. अगणित अशा प्रकारचे उपकार त्यांचे असतात, त्या उपकारातून उत्तीर्ण झालं पाहिजे याकरता केलेले एक छोटासा प्रयत्न म्हणजे आजचं कीर्तन आहे. म्हणूनच महाराज अभंगाचा सारांश, दुःख वजा झालं पाहिजे, सुख मिळालं पाहिजे, आपला टाच ज्ञानोबा विश्वात्मक प्रार्थना करतात. किंबहुना सरस्वती प्रणव देव भजो अखंड ज्ञानेश्वर तुम्हा सज्जन मायबापाच्या सेवा समर्पित करतो. या कीर्तन रूपी सर्व भावपूर्वक जे पुण्याची गाठोडी तयार झाली, निश्चितच परमात्म्याच्या चरणी समर्पित करून या कीर्तनाच्या जोरावर, या पुण्याच्या जोरावर निश्चितच परमात्मा त्यांना तत्स्वरूप सुखरूप केल्याशिवाय राहणार नाही. अशी आपल्या सर्वांच्या वतीने, या परिवाराच्या वतीने ही कीर्तनरूपी भावपूर्वक श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या वतीनं समर्पित करतो. या कीर्तन सेवेसाठी मला ज्यांनी आमंत्रित केलं परमस्नेही आदरणीय हरिभक्तीपरायण या गावाचं वैभव आणि महाराष्ट्राचं भूषण आहे, वारकरी वैभव परमस्नेही आदरणीय आमचे हरिभक्तीपरायण संजय महाराज सरोदे. अगं एकदा कीर्तनामध्ये मला आमंत्रित महाराजांनी गावामध्ये केलं होतं. याच गावचं आमचं दुसरं वैभव ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्तीपरायण दत्ता महाराज आणि दुसरे कीर्तनामध्ये माझे गुरुबंधू आहेत हरिभक्तीपरायण जीवलग मित्र आमचे नामदेव महाराज. महाराजांना धन्यवाद देतो, सर्वांना धन्यवाद देतो. उपस्थित मला अत्यंत गोड सुंदर अशी सगळी साथ केली ती सर्वच महाराज मंडळी, सर्व टाळकरी मंडळी, भजनी मंडळी, पेटी मास्तर, विनेकरी, साऊंड सिस्टमवाले आणि आवर्जून कीर्तनाला आज उभ्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा शुद्ध सात्विक पद्धतीनं प्रचार प्रसार करायचं काम माझे मित्र आहेत शरद दादा शिंदे. संभाजीनगर शहरामध्ये मराठी हॉटस्पॉट नावाचं एक मोबाईलला कीर्तनाचं चॅनल आहे, त्याच्यावरती विद्वत रत्न कीर्तनचे कीर्तनं तुम्हाला ऐकायला भेटतील. आज योगायोगानं ते पण माझ्याबरोबर आहे. आजचं हे सगळं कीर्तन शूटिंग झालेलं आहे. या परिवाराकरता धावपळ असते, आज कीर्तन काय ऐकल्या जात नाही, पण हे कीर्तन शूटिंग झालेलं आहे. तुमच्याकरता सांगतो, गटकळ परिवाराकरता, की तुम्ही हे कीर्तन मोबाईलला नंतर कधी पण बघू शकता. याकरता आज ते कीर्तन शूटिंग झालेलं आहे. आमचे शरद दादा माझे मित्र आहे रोहित, कोटी कोटी धन्यवाद देतो. तुम्ही शांत चित्ताने कीर्तन श्रवण केलं, तुम्हाला धन्यवाद देतो. बोलण्याच्या ओघात वेळ जास्त झाला असेल, अंतःकरणातून क्षमा मागतो. माझ्या वाणीला.